नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण लपथपीत असा kolambi masala बनवतोय. ही कोळंबी बनवण्यासाठी आपल्याला अगदी कमी साहित्य लागतं आणि विना कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये आपण हा kolambi masala बनवणार आहोत. आणि चवीला म्हणाल तर अगदी चटपटीत लागतो, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं. चला तर वेळ न घालवता रेसिपी करायला घेऊया. ही छोटी कोळंबी घेऊन स्वच्छ धुवून हळद मीठ लावून घेतलेली आहे आणि ही भाजी बनवण्यासाठी एक छोटासा मसाला आपण बनवणार आहोत. त्यासाठी 10 ते 15 लसूण पाकळ्या घ्यायच्या, थोडं आलं घ्यायचं आणि 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. यामध्ये लसणाचं प्रमाण जास्त वापरायचं आहे आणि इथं मी कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत. देठाने खूप छान स्वाद येतो आपल्या भाजीला. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील आणि असेच पारंपरिक पदार्थ पाहता येतील. वाटणामध्ये मी कोथिंबीरीचे पानंसुद्धा घेणार आहे, कारण आपल्याला हिरवंगार असं वाटण तयार करायचं आहे. यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून एकदम फाईन पेस्ट आपण बनवून घेणार आहोत अशा पद्धतीनं. चला तर झटपट आपण कोळंबी तयार करायला घेऊया. तर सुरुवातीला आपण कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल थोडं जास्त घालायचं, नॉनव्हेज म्हटलं की तेल जरा जास्त असलं की चटपटीत छान लागतं. तर मी फोडणीमध्ये 10 ते 15 अख्ख्या लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, थोड्याशा टेचलेल्या आहेत आणि अगदी लाल होईपर्यंत परतायच्या. खूप छान टेस्ट येते आपली कोळंबीला या लसणाची. यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो छान परतून घेणार आहोत आपण. यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण नाही वापरलेलं, त्यामुळे कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि अगदी तो लाल होईपर्यंत परतायचा आहे. यामध्येच मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोमुळं आपली ग्रेव्ही जरा अशी दाटसर बनते. टोमॅटो छान मऊ झाले की आपण त्यामध्येच आपलं जे हिरवं वाटण तयार केलं होतं ते आपण घालून घेणार आहोत. असं वाटण तुम्ही कोळंबीला अगोदर मॅरिनेशन म्हणून अगोदर लावू शकता, परंतु मला झटपट करायची होती त्यामुळे मी मसाल्यामध्येच परतून घेणार आहे. या वाटणाचा कच्चा वास पूर्ण जाईपर्यंत मसाला अगदी छान भाजून घ्यायचा आहे. आणि या मसाल्यामध्येच आपली जी कोळंबी आहे हळद मीठ लावलेली ती आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. कोळंबी आपण तेलामध्येच या छान परतून घेणार आहोत. एकदा पाणी टाकल्यानंतर जास्त कोळंबी शिजवायची नाही, नाहीतर ती रबरासारखी बनते. कोळंबी अगदी शिजेपर्यंत आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत आणि कोळंबी परतल्यानंतर आपण आपले यामध्ये कोरडे मसाले घालून घेणार आहोत. आपल्या मसाल्याला छान तेल सुटले तर आपण त्यामध्ये कोरडे मसाला घालूया. यामध्ये मी 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे. त्यामध्येच मी घरातील जो कांदा लसूण मसाला आहे तो 2 चमचे घालणार आहे. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मसाला वापरू शकता किंवा आगरी कोळी मसाला असेल तोही वापरू शकता, त्यामुळेही छान टेस्ट येते आपल्या भाजीला.
आणि हे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. एकदम छान तेल सुटेपर्यंत आणि त्या मसाल्यांचा वास येईपर्यंत छान भाजून घेणार आहेत आपण. आपले मसाले छान भाजून झालेले आहेत त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. पण थोडं मीठ कमी टाकले मी, कारण की अगोदर आपण प्रॉन्सला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं होतं. असा kolambi masala बनवण्यासाठी छोटी कोळंबी असती तीच घ्यायची, म्हणजे लवकर शिजते पण टेस्ट पण अतिशय छान लागते आणि रबरासारखी बनत नाही. मोठी जी कोळंबी असते ती लगेच रबरासारखी बनते, त्यामुळे छोटी कोळंबी असते तिला चवही छान असते आणि शिजतेही पटकन. मोठ्या कोळंबीचा वापर फ्रायसाठी केला जातो. आता आपण जे मसाल्याचं जे भांडं आहे त्यामध्येच थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालून थोडं गरम पाणीच आपण यामध्ये वापरणार आहोत, म्हणजे टेस्ट अगदी छान येते. त्यामध्ये आपण मी अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. कोळंबी आपली ऑलरेडी शिजलेली आहे, फक्त दाटपणासाठी आपल्याला जेवढं कमी जास्त पाणी तुम्ही घालू शकता. मध्ये मी अजून अर्धा ग्लास पाणी घालणार आहे, कारण की मी भाकरीबरोबर सर्व करणार आहे. तुम्हाला कशाबरोबर सर्व करणार आहे त्या पद्धतीने तुम्ही दाटसरपणा ठेवू शकता. आपण यामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत आणि पातळ करून घेणार आहोत. आता आपण वरून थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. आणि या कोळंबीला 10 मिनटं एक सणसणीत वाफ देणार आहोत, त्यासाठी मी झाकून ठेवलेलं आहे. आता साधारण 5 ते 7 मिनटं झालेत. पाहू शकताय आपली कोळंबी पूर्ण शिजलेली आहे, तेल छान वरती आलेलं आहे आणि छान अशी भाजी दाटसर अशी झालेली आहे. आपले kolambi masala तयार झालेला आहे. आपला लपथपीत असा kolambi masala तयार झालेला आहे. तो थोडासा मी आता बिन झाकण ठेवता असंच थोडंसं मी पाणी आटवून घेणार आहे, म्हणजे छान असा लपथपीत बनेल. तुम्हाला ज्यावेळेला लपथपीत बनवायचा असेल त्यावेळेला त्याच्यावर बिन झाकण ठेवता असंच उकळून द्यायचं, म्हणजे मग त्यातलं पाणी आटून जातं. पाहू शकताय आपला लपथपीत असा मसाला व्यवस्थित तयार झालेला आहे. तुम्ही हा kolambi masala तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, भात कशाबरोबरही खाऊ शकता. चला तर चटपटीत झणझणीत लपथपीत असा kolambi masala आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हालाही खायची इच्छा झाली ना हा kolambi masala पाहून? पटकन बाजारात जा, कोळंबी घेऊन या आणि लगेच तयार करायला घ्या हा लपथपीत असा kolambi masala. आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा kolambi masala कसा झाला ते. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मला अशाच व्हेज नॉनव्हेजच्या परफेक्ट अशा पारंपरिक रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. च्या संडे स्पेशलमध्ये हा पदार्थ नक्की ॲड करून घ्या आणि नक्की ह्या संडेला तुम्ही हे रेसिपी करून पहा. परत भेटू अशाच एका झटपट बनणारी चटपटीत रेसिपीसह. धन्यवाद.